उदयनराजेंसह वारसांना जमीन महसुलात सूट, राज्य शासनाचा निर्णय, सवलत तहहयात सुरू ठेवण्यास मान्यता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्याचे राज्याच्या इतिहासातील अनन्यसाधारण महत्त्व विचारात घेऊन भोसले कुटुंबियांची उपजीविका त्यांच्या दर्जानुसार होण्यासाठी घराण्याच्या खाजगी जमिनी आणि इतर मालमत्तांना शासनाने महसुलात सूट दिलेली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हयातीनंतर वंशपरंपरेने त्यांच्या लिनियल वारसांना संबंधित सूट तहहयात सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. जमीन महसूल करातून ही सूट मिळाली आहे. याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने काढलेल्या या शासन निर्णयात म्हटले आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या घराण्याचे महत्त्व लक्षात घेऊन घराण्याच्या खाजगी जमिनी आणि इतर मालमत्ता संदर्भात वेळोवेळी शासन आदेश काढून सूट दिलेली आहे. प्रथम एकोणीसशे त्रेपन्न मध्ये कॅप्टन श्रीमंत शाहू प्रतापसिंह भोसले यांना अशी सूट दिली होती. त्यांच्या निधनानंतर मुलगा श्रीमंत प्रतापसिंह महाराज शाहू महाराज भोसले यांना एकोणीसशे सत्तावन्नच्या शासन निर्णयानुसार सूट देण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या शासन निर्णयानुसार ही सूट उदयनराजे भोसले यांना दिली होती. आता नऊ जानेवारीच्या शासन निर्णयानुसार खासदार उदयनराजे भोसले यांच्या हयातीनंतर वंशपरंपरेने त्यांच्या लिनियल वारसांना तहहयात सूट चालू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.